हॅलो.
जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
आपण सांगितल्याप्रमाणे 11 तारखेपासून राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आहे.
बोला. हं, हं.
तर आता ही परिस्थिती कधीपर्यंत राहील? कारण शेतकऱ्यांना अशा शेतीतली कामे करण्यासाठी डवरणी, खुरपणीसाठी पावसाचा खंड आवश्यक आहे.
हं, हं.
पुढील परिस्थिती कशी राहील संपूर्ण महाराष्ट्रात?
नक्कीच, नक्कीच. आता तुमच्या भागामध्ये विश्रांती मिळते आणि <clears throat> परत आजपासून चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये भाग बदलतचा पाऊस पडणार आहे.
हम्म.
हां, याच्यामध्ये सगळ्याच भागांना नाही पडणार, कारण की गरमीची जी काही लेव्हल आहे ती खूप जास्त वाढलेली आहे तुमच्या भागामध्ये.
हां.
आणि चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, हिंगणघाट, भंडारा, वाशिम जिल्हा असेल.
हम्म.
इथे स्थानिक वातावरणाचा पाऊस जो आहे तो 14ला, 15ला, 13ला अशा भागामध्ये आहे.
हम्म.
आणि सर्वदूर जो पाऊस असेल तो तुमच्या भागामध्ये 16-17 पासून पुन्हा एकदा चालू होतोय.
हम्म.
कंडिशन अशी आहे की आता जी काही गारवा राहायचा वातावरणामध्ये तो आता कमी झालेला आहे आठवड्याभरासाठी.
हम्म.
त्यामुळे स्थानिक वातावरणाचा मोठा पाऊस पडण्याचे चान्सेस
हां. हम्म. हम्म.
हे त्यामध्ये 100% भाग तर येणार नाहीये, पण बऱ्याच भागामध्ये तो होऊ शकतो.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्यांना पडला नाही त्यांना संधी आहेच पडायची, पण ज्यांना पडेल त्यांची संधी गमावू शकते, अशी कंडिशन याच्यामध्ये आहे.
हम्म. हां.
आणि एकंदरीत जे काही बीड जिल्हा असेल, लातूर, परभणी असेल, अहिल्यादेवीनगर असेल, यांना सुद्धा 14-15ला चांगली कंडिशन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि 17 पासून तर सगळ्या भागांमध्ये पाऊस चांगलाच येतोय. पण सध्या <clears throat> इकडे मराठवाड्यामध्ये 2 तारखा अशा पोषक आहेत, 14 आणि 15, की या तारखेला पाऊस येऊ शकतो या भागामध्ये.
हम्म. हम्म.
आणि हे जे काही वारे आहेत आता कमजोर झालेले आहेत, पण हे नॉर्मल सुद्धा होणार आहेत, म्हणजे 17 आणि 18ला.
हम्म.
त्यामुळे आणखीन पावसाची प्रगती ह्या पुढील आठवड्यामध्ये होऊ शकते.
हम्म.
आता आजची जर आपण कंडिशन पाहिली ना, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज आणि उद्या दुपारनंतर किंवा काही ठिकाणी दुपारच्या पिरियडला स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे.
हम्म. हम्म.
13 तारखेला तर भरपूर पाऊस आहे तुमच्या भागामध्ये.
अच्छा.
आणि त्यानंतर अमरावती आहे, अकोला आहे,
हम्म.
बुलढाणा जिल्ह्यातही स्थानिक आणि वातावरणाचा पाऊस असेल. बऱ्याच भागांना तो सोडणं सुद्धा आहे आणि काही भाग तो घेणार आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
पण जिथे जिथे पडेल तिथे तिथे साननभरी, जोरदार अशा स्वरूपाचा तो राहणार आहे.
हम्म. हम्म. किती टक्के व्याप्ती, किती टक्के असणार आहे पावसाची?
व्याप्ती थोडी 40-50% म्हणजे अर्धा भाग येईल, अर्धा भाग सोडून देईल, पुन्हा दुसऱ्या दिवशी येईल, अर्धा भाग येईल, अर्धा भाग, अशी व्याप्ती आहे.
हम्म. हम्म.
2-3 दिवसाची व्याप्ती 70% आसपास जाईल समजा.
हां हां.
जास्त काही नाहीये. आणि यामध्ये फायदा एवढाच की आता उन्हामुळे खुरपणी, डवरणे, फवारणी, तणनाशक जे काही पाणी जास्त असलेल्या भागांना मारायला चालतंय आणि <clears throat> पिके देखील जोमाने वाढतील याच्यामध्ये.
हां. हम्म. हम्म.
17-18 तारखेपर्यंत जमेल हे सगळं जास्तीत जास्त. 17 तारखेपासून पुन्हा जास्तच पाऊस आहे तुमच्या भागामध्ये. 16 काही ठिकाणी मध्यम आणि 17 आणि 18 मेघगर्जनेसह आहे.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे 17 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना अवधी आहे.
आणि तुमच्या भागामध्ये 22 ते 23 तारखेपासून पुन्हा झड लागते पहिल्यासारखं.
काम कर.
त्यामुळे ह्या काळामध्ये जेवढी कामं करता येईल ह्या आठवड्यामध्ये तेवढं करून घेण्याचा प्रयत्न करायचा.
बरं बरं, चालेल सर.
धन्यवाद. <clears throat>